मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम, वतन है हिंदोस्तां हमारा. अनेकदा आपण ह्या ओळी ऐकल्या, गायल्या. भारतीयांच्या मनात ही ओळ कायम जिवंत आहे असंही आपण म्हणत असतो. परंतु व्यावहारिक जगामध्ये खरोखरच अन्य धर्मीयांचा आपण तितक्याच तळमळीनं आदर करतो का, हा प्रश्न खरं तर विचारण्याची गरज आहे, स्वतःलाच विचारण्याची गरज आहे. कारण बाहेर सामाजिक जीवनामध्ये अन्य कोणाला असा प्रश्न विचारण्याची आत्ता खरोखर मुभा उरली आहे की नाही, असं एकूण सगळं राजकीय वातावरण आहे. आपण चर्चाच त्या अनुषंगानं करणार आहोत. मग बघा, मागच्या पंचवीस वर्षात गुजरातमध्ये भारतीय जनता पार्टीकडून एकाही मुस्लिम व्यक्तीला उमेदवारी देण्यात आलेली नाही आहे. देशातील सगळ्यात मोठं राज्य असलेल्या उत्तर प्रदेशच्या लोकसभा निवडणुकीत किंवा विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा मुस्लिम समुदायाचं प्रतिनिधित्व सभागृहात येणारच नाही याची काळजी भाजपाकडून घेतली गेली, तिथेही उमेदवारी दिली गेली नाही. नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील देशातलं जे आत्ताचं सरकार आहे आणि या सरकारचं प्रतिनिधित्व करणारं जे मंत्रिमंडळ आहे, ज्याचा जगभरात खूप मोठा नावलौकिक आहे, अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या ख्याती आपण अनेकदा अनेकांच्या तोंडून ऐकत असतो, त्या मंत्रिमंडळात सुद्धा एकाही मुस्लिम व्यक्तीला स्थान देण्यात आलेलं नाहीये. यापूर्वी अटल बिहारी वाजपेयी यांच्या भाजपाचे प्रतिनिधित्व करणारे मुख्तार अब्बास नक्वी असतील किंवा शाहनवाज हुसेन असतील, त्यांना त्यांच्या त्यांच्या राज्यामध्ये विधान परिषदेवर किंवा विधानसभेवर ठेवून बाजूला ठेवलंय. एकंदरीत काय, देशाच्या राजकारणामध्ये सत्तेच्या ठिकाणी एकही मुस्लिम चेहरा ठळकपणे दिसणार नाही याची पुरेपूर काळजी भारतीय जनता पार्टी यांनी घेतलेली आहे. आणि आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे. नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान म्हणून जर पुन्हा तिसऱ्यांदा निवडून आले, तिसऱ्यांदा त्यांनी शपथ घेतली पंतप्रधान पदाची, तर देशातील मुस्लिमांचं काय होईल? दोन परस्पर विरोधी दृष्टिकोनांचा अभ्यास आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. एक अमेरिकेतल्या ब्राऊन विद्यापीठातले पॉलिटिकल सायन्सचे विद्वान आणि एक भारतातल्या मुस्लिम अलीगड विद्यापीठाचे माजी कुलगुरू, या दोघांच्या मतांचा एकूण आढावा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊयात. नमस्कार, मी रवी आणि तुम्ही सगळेजण पाहताय Lantern Marathi. मंडळी, भारतात मुस्लिमांना खरोखर राजकीय स्थान आहे का असा प्रश्न विचारण्याची आता खरं तर गरज आलेली आहे. वीस कोटींपेक्षा अधिकचा समुदाय असलेला हा जो समुदाय आहे तो एकूण सगळ्या राजकीय गोष्टींपासून दूरच ठेवला गेला आहे का?
अमेरिकेमध्ये राज्यशास्त्राचे प्राध्यापक प्रोफेसर असलेले सन्माननीय आशुतोष वर्षिने यांनी काही महत्त्वाचे मुद्दे मांडलेले आहेत आणि या महत्त्वाच्या मुद्द्यांपैकी प्रमुख तीन मुद्दे आपण घेऊयात. या तीन मुद्द्यांचा त्यांनी खूप व्यवस्थित पद्धतीनं दाखला देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की देशात मुस्लिमांना दुय्यम नागरिक ठरवण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि या राजकीय निर्णयाच्या समारंभाचं उद्घाटनच दोन हजार एकोणीस साली झालं असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे हा राजकीय निर्णय जो घेतला गेला आहे त्याची अंमलबजावणी आता हळूहळू सुरू होईल अशा पद्धतीची भीतीसुद्धा त्यांनी व्यक्त केलेली आहे. पाच ऑगस्ट दोन हजार एकोणीसला तीनशे सत्तर कलम हटवलं आणि नव्या राजकीय निर्णयाच्या उद्घाटनाचा समारंभ झाला असं त्यांचं म्हणणं आहे. हा नवा राजकीय निर्णय मुस्लिमांना दुय्यमत्व बहाल करणारा आहे अशी भीतीसुद्धा ते व्यक्त करतायत. त्यांचं म्हणणं आहे की दोन हजार एकोणीसमध्येच सी ए एचा मुद्दा आला, जरी त्याची अद्याप अंमलबजावणी करण्यात आलेली नसली तरी भविष्यात त्या अनुषंगाने हे सरकार खूप जागरूक आहे आणि तशी प्रयत्न ते करतील असंही ते सांगतायत. आणि हे सांगत असताना त्यांनी अमेरिकेमध्ये मागच्या इतिहासात काय घडलं याचा दाखला दिला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की निग्रो आणि अमेरिकेतले जे व्हाईट पर्सन्स होते, काळे आणि गोरे, तर तिथं कायदा करण्यात आला की काळ्या लोकांना दुय्यम नागरिकत्व देण्यात यावं आणि अमेरिकेतल्या अकरा राज्यांनी, अकरा स्टेटनी अत्यंत तडखाफडकी या सगळ्या गोष्टींची अंमलबजावणी केली आणि एक दोन नव्हे तब्बल ऐंशी वर्ष म्हणजे आठ दशकं काळ्या लोकांना त्या ठिकाणी दुय्यम नागरिकत्व देण्यात आलं होतं. तशाच पद्धतीची प्रक्रिया भारतात सुद्धा नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा निवडून आल्यानंतर सुरू होईल अशी भीती त्यांना वाटते. त्याची कारणं त्यांनी त्यांच्या एकूण सगळ्या गोष्टीमध्ये दिलेली आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवरती त्यांनी दिलेला हा व्हिडिओ इंटरव्ह्यू बऱ्यापैकी पाहिला जात आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की एन आर सी लागू झाल्यानंतर ज्यांच्याकडे कागदपत्र नसतील त्यांना दुय्यम नागरिक ठरवण्यात येईल, त्यांना वेगवेगळ्या मूलभूत अधिकारांपासून, गरजांपासून वंचित ठेवल्या जाईल आणि ज्या हिंदूंकडे कागदपत्र नसतील त्यांना सी ए एच्या माध्यमातून इथे सामावून घेतलं जाईल. तशा पद्धतीचं सुतोवाच यापूर्वी भारताच्या गृहमंत्र्यांनी अमित शहा यांनी केलं होतं अशी पुष्टीसुद्धा त्यांनी दिलेली आहे. एकंदर त्यांनी सगळी ही जी भीती व्यक्त केलेली आहे त्या भीतीमध्ये त्यांचं म्हणणं आहे की दलित समुदायाला हिंदूंमध्ये समाविष्ट करून घेण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि बावीस जानेवारीला अयोध्येत राम मंदिराचं ज्या पद्धतीनं एकूण लोकार्पण केलं त्यातून हिंदूंना जिंकल्याची जी भावना आहे, बहुसंख्याक हिंदूंचा विजय झाला अशी जी भावना आहे ती सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यामध्ये नरेंद्र मोदी यांनी त्यांची यंत्रणा यशस्वी झाली असंही त्यांचं म्हणणं आहे. त्यांचं म्हणणं आहे की जरी वरकरणी हा धार्मिक उत्सव, धार्मिक कार्यक्रम दिसत असला तरी हा एक नियोजित पॉलिटिकल इव्हेंट होता आणि या माध्यमातून दलितांना हिंदू केलं जाईल आणि या देशात मुस्लिम हा नवीन दलित समुदाय असेल अशा पद्धतीची भाकीत, अशा पद्धतीचा अंदाज त्यांनी व्यक्त केलेला आहे. अमेरिकेमधल्या ब्राऊन विद्यापीठामध्ये असलेले राज्यशास्त्राचे अभ्यासक. आता आणखी एक दुसरा दृष्टिकोन आहे, तो ब्राऊन विद्यापीठामधल्या आशुतोष वर्षिणे यांना कॉन्ट्राडिक्ट करणारा आहे त्यांच्या, आणि तो आहे डॉक्टर Tariq Mansoor यांचा. आता डॉक्टर Tariq Mansoor कोण आहेत? तर डॉक्टर Tariq Mansoor हे अलीगड मुस्लिम विद्यापीठाचे माजी कुलगुरू आहेत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, उत्तर प्रदेशच्या विधान परिषदेचे ते नॉमिनेटेड सदस्य आहेत, नॉमिनेटेड एम एल सी आहेत, तिथल्या पद्म पुरस्कार समितीचे सुद्धा ते सदस्य आहेत. त्यांनी दोन दिवसांपूर्वी इंडियन एक्सप्रेसमध्ये एक मोठा लेख लिहिला आहे आणि त्या लेखामध्ये त्यांनी मुस्लिम समा समुदायानं नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या सगळ्या घडामोडींचा मनापासून कसा स्वीकार करायला हवा याचे मुद्दे मांडलेले आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा असे महत्त्वाचे सहा मुद्दे मांडलेले आहेत. त्यांचा पहिला मुद्दा आहे की ऐंशी टक्के मुस्लिम समाज हा मागास आहे. मुस्लिमांमधील उच्चाभ्रूंचं राजकारण मोडीत काढून ऐंशी टक्के मागास समुदायाला मुख्य प्रवाहात आणण्याचं काम नरेंद्र मोदी करत आहेत असा त्यांनी दावा केलेला आहे. ऐंशी टक्के मागास समाजाला मुख्य प्रवाहात तर आणायचंच आहे, त्याचवेळी लैंगिक न्यायाच्या कायद्यांना प्राधान्य आम्ही देत आहोत. तिहेरी तलाकचा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा होता, तो निकाली काढला गेला. त्यामुळे मुस्लिम समुदायातल्या आठ दहा कोटी महिला नरेंद्र मोदी यांच्या या निर्णयामुळे खूप खुश आहेत, समाधानी आहेत, असा दावा सुद्धा डॉक्टर Tariq Mansoor यांनी त्यांच्या या सहा मुद्द्यांमध्ये केलेला आहे. तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा आहे, मानवी समाजासाठी आवश्यक असलेल्या ज्या मूलभूत गरजा आहेत, घर लागतं, स्वच्छ पाणी लागतं, हवा लागते, अन्न लागतं, या सगळ्यामध्ये मुस्लिम म्हणून एखाद्या व्यक्तीला केंद्र सरकारनं बाजूला ठेवलंय असं एकही उदाहरण देशात नाही असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे आठशे दहा दशलक्ष व्यक्तींना मोफत अन्न पुरवठा केला गेला, त्यात मुस्लिमांची संख्या मोठी आहे, लक्षणीय आहे असा त्यांचा दावा आहे. इस्लामिक जगाशी असलेले जे आत्ताचे भारताचे संबंध आहे याच्यावरती त्यांनी खूप जोर दिलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की यापूर्वी भारताचे बाहेरील इस्लामिक जगाशी कधीच नव्हते इतके चांगले संबंध आत्ता आहेत. इस्लामिक जगाच्या संबंधाबाबत भारत आत्ता सर्वोत्तम पातळीवर आहे अशा पद्धतीचं डॉक्टर Tariq Mansoor यांचं विश्लेषण आहे. आणि त्यांनी त्याच्यासाठी काही पुष्टी जोडलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की इस्लामिक जगातले जे महत्त्वाचे देश आहे, यू ए ई असेल, सौदी अरेबिया असेल, पॅलेस्टाईन असेल, अफगाणिस्तान असेल, इजिप्त असेल, या सगळ्या देशांकडे तुम्ही पहा, या सगळ्या देशांनी त्यांच्या देशातला सर्वोच्च नागरी पुरस्कार नरेंद्र मोदी यांना दिला. याचा अर्थ नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील भारताचे जगभरातील इस्लाम देशांबरोबर असलेले संबंध किती सुमधुर आहेत हे प्रस्थापित करण्याचा प्रयत्न डॉक्टर Tariq Mansoor त्यांच्या या लेखाच्या माध्यमातून करतायत. आणखी एक खूप महत्त्वाची गोष्ट त्यांनी नमूद केलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की दोन हजार चौदा ते आत्तापर्यंत देशात एकही मोठी दंगल झालेली नाही. आणि हे सांगत असताना त्यांनी राष्ट्रीय गुन्हे नोंद ब्युरोच्या पन्नास वर्षातील आकडेवारीचा पुरावा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की मागच्या पन्नास वर्षाची राष्ट्रीय गुन्हे नोंद ब्युरोची जी आकडेवारी आहे त्या आकडेवारीतून आत्ताचा सर्वोत्तम शांततेचा हा सगळा काळ आहे. यापूर्वी इतकी सामाजिक आणि राजकीय पटलावरची शांतता नव्हती असं त्यांचं म्हणणं आहे. या लेखाच्या माध्यमातून त्यांनी ते मुस्लिम समुदायाच्या समोर ठेवलेला आहे आणि सगळ्यात शेवटचा मुद्दा त्यांनी मांडलेला आहे, राष्ट्रीय हिताचा विचार करून नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशभरातील ऐंशी टक्के जो मागास मुस्लिम आहे त्यांना यायला हवं आणि जे उच्चाभ्रू समाजातील मुस्लिम आहेत, जे समाजाचं राजकारण करतायत त्यांच्याकडे लक्ष न देता त्यांनी इकडे यायला हवं आणि विरोधकांकडून भाजपाच्या भीतीचं जे राजकारण मुस्लिमांच्या समोर ठेवलं जातं त्यातून आपण बाहेर पडायला हवं असंही त्यांचं म्हणणं आहे. दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत. पुन्हा आपण पहिल्या ओळीकडे जाऊयात. मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम वतन है हिंदोस्तां हमारा. जर आपला देश खरोखरच सगळ्यांचा असेल तर वीस कोटीपेक्षा अधिक संख्या असलेल्या मुस्लिम समुदायाला बाजूला ठेवून विकसित आणि नवीन भारत भाजपाला तयार करता येऊ शकेल? किंवा भाजपाच्या काही मतांशी विरोध असताना भाजप आणि नरेंद्र मोदी यांचं नेतृत्वच नको असं म्हणून एवढा मोठा समुदाय या सगळ्या मुख्य प्रवाहापासून दूर राहील? खरं तर ही एकमेकांची गरज आहे. भाजपानंही मुस्लिमांचं राजकीय प्रतिनिधित्व सामावून घेतल्या घ्यायला हवं. भाजपाची मातृसंघटना आणि त्याच्याशी निगडीत असलेल्या वेगवेगळ्या संस्था मुस्लिमांबद्दल अत्यंत टोकाच्या भूमिका मांडत असताना भारतीय जनता पार्टीचा सगळ्यात महत्त्वाचा चेहरा असलेले सन्माननीय नरेंद्रजी मोदी शांत असतात. ही सगळ्यात भीती आणि दहशत निर्माण करणारी गोष्ट आहे. त्यामुळेच तर पुन्हा एकदा नरेंद्र मोदी विजयी झाल्यास मुस्लिमांचं काय होईल अशा पद्धतीची भीती मुस्लिम समुदायाच्या मनात निर्माण न झाली तरच नवल ना. आणि हीच भीती आशुतोष वर्षिणे यांनी व्यक्त केलेली आहे ब्राऊन विद्यापीठातून अमेरिकेतल्या, आणि अलीगड मुस्लिम विद्यापीठाचे माजी कुलगुरू मात्र त्याला चक्क पुसून टाकणारी वेगळी भूमिका मांडतायत. एकंदरीत काय, सगळ्यांनी एकोप्यानं एकत्रित येऊन पुढे जायला पाहिजे, परंतु ही गरज दोघांची असायला हवं. काय वाटतं आपल्याला, भाजपानं मुस्लिमांना राजकीय प्रतिनिधित्व द्यायला हवं की नाही, किंवा मुस्लिमांनी विरोधाच्या नादामध्ये नरेंद्र मोदी यांचं नेतृत्वच नाकारून द्यावं का? आपल्या मनात असलेल्या भावना सुद्धा व्यक्त करा. थांबू आपण आत्ता इथे.